Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी करून दाखवणार आहे. तुरीच्या शेंगाच्या दाण्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो तुरीच्या शेंगा सोलून घेणार आहे. भाजी बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यावर ठेचलेले 6 लसूण पाकळ्या आणि 1 टीस्पून जिरे परतून घेणार आहे. 3 ओल्या लाल मिरच्या घालणार आहे. 1 चिरलेला कांदा घालणार आहे. कढीपत्ता घालून परतून घेणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. turiche Dane घालून परतून घेणार आहे. 10 मिनिटे झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे. 1.5 ग्लास गरम पाणी घालणार आहे. झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहे. अधूनमधून झाकण उघडून परतून घेणार आहे. ओल्या turiche Dane शिजलेले आहेत. चवीनुसार मीठ घालणार आहे. पाव टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. कोथिंबीर घालणार आहे.
पाव वाटी ओल्या नारळाचा खव घालून मिक्स करून घेणार आहे. झटपट होणारी ओल्या तुरीच्या दाण्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आपण जरूर करून पहा.